नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
उच्च शिक्षित असलेल्या मात्र जुगार खेळण्याचं व्यसन लागल्यामुळे चोर बनलेल्या चोरट्याला नागपूरच्या धंतोली पोलिसांनी अटक केली आहे.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
उच्च शिक्षित चोरट्यानं एमटेकपर्यंत शिक्षण घेतलं होतं. तसेच मिहानमध्ये सॉफ्टवेअर कंपनीत काम केलं होतं. आशिष रेड्डी मल्ला वय पंचवीस असं आरोपीचं नाव असून तो चंद्रपूरमधील रयतवारी कॉलनीचा रहिवासी आहे. जुगार खेळण्याचं व्यसन लागल्यानं तो कर्जबाजारी झाला होता. आशिषनं दोन हजार तेवीसमध्ये नोकरी सोडली आणि तो चोरी करू लागला. आशिष रेड्डी मल्ला हा सध्या नागपुरात राहत होता आणि तो चोऱ्या करत होता. आतापर्यंत त्याने पाच ठिकाणी घरफोडी केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. नागपुरातील छत्रपती चौकाच्या आसपास असलेल्या परिसरात तो चोऱ्या करून जुगार खेळायचा. त्याच्याकडून दोन लाख सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.